भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते तसेच लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देशभरात वोट चोरी संदर्भात निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. यासोबतच वोट चोरीबाबत देशव्यापी आंदोलनाला सुरुवात केली आहे. या दरम्यान 30 ऑगस्ट रोजी अमरावती शहर जिल्हा युवा काँग्रेसच्या वतीने अमरावती मुख्य बस स्थानक येथे वोट चोरी खुर्ची छोड हा मुद्दा घेऊन आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. युवा काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी अमरावती मुख्य बस स्थानक येथील बसेसला वोट चोरी खुर्ची सोड, स्टॉप वोट चोरी, देश का नेता कैसा हो राहुल गांधी जैसा हो असे स्टिकर लावण्यात आले. यासोबतच पंतप्रधान मोदीसह मुख्यमंत्री फडणवीस यांचे पोस्टर असलेल्या बसेसवर सुद्धा स्टिकर लावून आपला संताप व्यक्त केला. स्टिकर लावत असताना केंद्र सरकार निवडणूक आयोगाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळी युवा काँग्रेस जिल्हाध्यक्ष निलेश गुहे, NSUI जिल्हाध्यक्ष संकेत कुलट, अमरावती विधानसभा युवा काँग्रेस अध्यक्ष वैभव देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष नितीन काळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपल्याला कल्पना आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी बिहारमध्ये जी वोटर अधिकार यात्रा काढलेली आहे त्याला जो प्रचंड जनतेचा प्रतिसाद मिळत आहे, तर काही 15 दिवसाअगोदर त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बंगलोरच्या महादेवपुरा येथील जे वोट चोरीचं प्रकरण पुराव्यानिशी संपूर्ण देशासमोर आणलं आहे. आपण बघितलं की त्यामुळे जनतेच्या मनात आता या सरकारबद्दल वोट चोरीमुळे आलेलं सरकार अशी ठाम भावना निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळेच बिहारमध्ये प्रचंड त्यांना समर्थन मिळत आहेत. तर इथेसुद्धा या जनतेलासुद्धा माहिती आहे की वोट चोर कोण आहे. आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून लोकांना हे परत त्यांच्या मनात बिंबवून देत आहे की हे जे सरकार आलेलं आहे असंवैधानिक आहे, हे वोट चोरी करून आलेलं आहे. प्रत्येक जनतेला माहिती आहे की त्यांनी वोट दिलं कोणाला आणि गेलं कोणाला. त्यामुळे या आज युवक काँग्रेसच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही परत एकदा संदेश देत आहे की हे सरकार वोट चोरीचं आहे आणि यानंतर या ज्याप्रमाणे राहुलजी गांधी प्रत्येक मतदाताचा अधिकार शाबूत राहण्यासाठी लढत आहेत, त्याप्रमाणे युवक काँग्रेससुद्धा हा जो मतदाता आहे त्याला जो एक वोट, एक व्यक्ती एक वोट हा जो संविधानाने दिलेला अधिकार आहे याचं रक्षण युवक काँग्रेस करेल.
मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी खोट्या प्रचारार्थ जे त्यांचे स्टिकर बसेसवर लावलेले आहे, ज्या भरोशावर ते निवडून आले, म्हणजे वोट चोरीच्या भरोशावर निवडून आले आणि जे त्यांचा प्रचार करू राहिले आहे तिच्यावर आम्ही आमचे स्टिकर लावून किंवा हे वोट चोरी करून सत्तेत आलेले आहे असे स्टिकर लावून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. म्हणजे असं आमचे नेते माननीय राहुलजी गांधी पूर्ण देशभरात आणि बिहारच्या इलेक्शनमध्ये जो वोट चोरीचा मुद्दा घेऊन पूर्ण देशासमोर आलेले आहे, ह्या भाजप सरकार सत्तेत जी बसलेली आहे ही वोट चोरी करून सत्तेत बसले आहे, त्याचे सबूत आमचे माननीय राहुलजी गांधी यांनी मीडियासमोर आणि पुऱ्या जनतेसमोर ठेवलेले आहे. ह्या वोट चोरीच्या भरोशावर त्यांनी महाराष्ट्र पण जिंकला आणि याच्याच नंतर महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक इथले सर्व सबूत काही दिवसात आमचे सन्माननीय नेते राहुलजी गांधी जनतेसमोर टाकणार आहेत. जनतेचं लक्ष याकडे वळवण्यासाठी किंवा लोकांना लक्षात आलं पाहिजे की हे BJP सरकार हे चोरी करणारी सरकार आहे, ही वोट चोर आहे आणि वोट चोरीच्या भरोशावर ही सत्तेत आलेली आहे. हे जनतेचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आज आम्ही इथे भव्य असं आंदोलन केलं आहे.